नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय निर्गमित दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. राज्यातील गट क व ई संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित शासन निर्णय लागू करण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना लागू करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सर्व तरतुदी ह्या जशाच्या तसे सर्व जिल्हा परिषद गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यामध्ये ग्रामविकास विभाग अंतर्गत जिल्हा परिषद स्तरावरील गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सुधारित आकृतीबंधाची कार्यवाही सुरू असल्याने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः दोन वर्षांसाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या वीस टक्के पदांवर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड असणाऱ्या पदांच्या मंजूर मर्यादेत अनुकंपा नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शासन निर्णयाच्या दिनांकापासून दोन वर्षांनंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदांच्या बाबतीत विहित मुदतीनंतर कमाल दोन वर्षांच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याबाबतचे अधिकार संबंधित विभागीय आयुक्तांना राहतील अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हा परिषदांच्या बाबतीत गट क व गट ड ची प्रतीक्षा सूची व त्या त्या जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर ठेवण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद. BRAMHAND news network, Akole, Ahilyanagar.